मैत्रिणींनो नमस्कार. हितगुज या मालिकेमध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या काळात आर्थिक साक्षरता ही काळाची गरज बनली आहे. पूर्वी गुंतवणुकीची साधनं फार कमी होती आणि वडील ज्या पद्धतीनं व्यवहार करत त्याच पद्धतीनं मुलंही करत असे. पण आता मात्र परिस्थिती पूर्वीसारखी राहिलेली नाही. आता गुंतवणुकीची अमर्याद साधनं उपलब्ध झाली आहेत. पण ज्या ठिकाणी आर्थिक साक्षरता नाही त्या ठिकाणी फसवणूक ही आलीच, हो ना? खूप जणांना आर्थिक व्यवहारामध्ये होणाऱ्या नफा आणि तोटा याबद्दल जाणीवही नसते. फक्त बँकेचे व्यवहार करता येणं, म्युच्युअल फंड किंवा इन्शुरन्स सारख्या गोष्टींची माहिती असणं फक्त एवढंच पुरेसं नाहीये. जर योग्य पद्धतीनं गुंतवणुकीची माहिती आपल्याला मिळाली नाही तर आपल्या आयुष्यभराची कमाई कुठल्या तरी फसवणूक करणाऱ्या ठिकाणी गुंतवून आपण आयुष्यभर मेहनतीनं कमावलेली संपत्ती गमावूही शकतो. अशी बरीच उदाहरणं आपल्याला दिसून येतात. हे सगळं जर का टाळायचं असेल तर आर्थिकदृष्ट्या महिलांनी नुसतं साक्षरच नव्हे तर अगदी सबळ असणं अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग यासाठीच अधिक मार्गदर्शन घेण्यासाठी आज आम्ही Akashvani Nagpur च्या स्टुडिओत आमंत्रित केलाय आर्थिक सल्लागार अमृता देशपांडे यांना. अमृताताई नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
अमृताताई, आजकाल बहुतेक महिला या पैसे कमवतच असतात. अगदी थोड्या प्रमाणात का होईना पण पैसे कमावण्याचा त्या पूर्ण प्रयत्न करताना आपल्याला दिसतात, कारण आता ती काळाची गरजच बनली आहे. तर अशा महिलांना आर्थिकदृष्ट्या त्या साक्षर झाल्या आहे असं आपण म्हणू शकतो का?
तुम्ही खरंच छान प्रश्न विचारला. आपण जसं म्हणालो की थोड्याफार प्रमाणात महिला या आजकाल पैसे कमवतातच आहे, पण पैसे कमवतो म्हणून आपण आर्थिकदृष्ट्या साक्षर आहोत असं म्हणलं जाऊ शकत नाही. याचं कारण आपण भारतात जर बघितलं तर साक्षरतेचं प्रमाण बरंच आहे, पण आर्थिक साक्षरतेचं प्रमाण खूप कमी आहे. त्याच्यामुळे हे जर समीकरण आपण ठेवलं किंवा मांडलं की मी पैसे कमवते म्हणजे मी आर्थिकदृष्ट्या साक्षर आहे, तर हे समीकरण बरोबर नाही.
मग आर्थिकदृष्ट्या साक्षर म्हणजे नेमकं काय आणि ही आर्थिक साक्षरता याची गरज महिलांसाठी का भासली?
आता आपले जे दोन प्रश्न तुम्ही आता मला विचारले त्यातला आर्थिकदृष्ट्या साक्षर म्हणजे काय, तर मी पैसे कमवते, मग त्या कमवलेल्या पैशांचं मी नियोजन कसं करते, माझ्या गरजा काय आहे, मला कुठे कसे पैसे मला लागू शकतात, त्याच्यानंतर एखाद्या वेळेस इमर्जन्सी येऊ शकते, अघटित घटना, त्याचं नियोजन माझ्याकडे कसं आहे. तर या सगळ्याचं जे प्लॅनिंग असतं हे अगदी बेसिक आपल्या घरापासून त्याची सुरुवात होते.
हं.
मुलाबाळांसाठी असो किंवा घर संसार चालवण्यासाठी असो, कधी कधी हौसमौज म्हणून आपण बाहेर जातो, त्याचं पण आपल्याला नियोजन ठेवावं लागतं. तर ह्या सगळ्यांचं जे प्लॅनिंग असतं त्याला आपण म्हणू सोप्या भाषेत की मी आर्थिकदृष्ट्या नियोजन करणं. आता दुसरा प्रश्न जो तुमचा होता की याची गरज काय, किंवा ते जर आपण आर्थिकदृष्ट्या साक्षर झालो तर म्हणजे नेमकं काय फायदा.
हं. हं. हं.
तर आर्थिकदृष्ट्या साक्षर झाल्यावर मी म्हणेन की ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आपण खूप व्यवस्थित करू शकू. आता ते कसं, तर मी तुम्हाला काही उदाहरणं सांगते.
हं.
म्हणजे आर्थिकदृष्ट्या साक्षर नसेल तर कसं होतं.
हं.
आता जसं मा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात अघटित घटना घडली, त्यांच्या घरची कमवती व्यक्ती गेली, तर त्या स्त्रीला असं देखील असतं की माहिती नसतं की आमच्या अकाउंटमध्ये कुठे पैसे आहेत, कुठे खाता आहे, इन्शुरन्स आहे का नाही.
हं. हं.
मग त्यांच्यासमोर इतका एक क्वेश्चन मार्क असतो की कुठे जायचं आणि काय करायचं. एक वास्तविक याच्यात घटना सांगते मी तुम्हाला. एका खेड्यात एक महिला होत्या, त्यांच्या मिस्टरांचं निधन झालं.
हं.
त्यानंतर त्यांना काय सुचेना आणि नेमकी त्या आमचा एक कुठल्या तरी कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांच्याशी संबंध आला आणि मग त्यांना सांगितलं, तर त्या ज्या बँकेचे मॅनेजर होते ते चांगले होते आणि ते आमच्या संपर्कात होते.
हं. हं.
तर ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मिस्टरांचं असं असं खातं आहे, त्या खात्यात आज जवळपास अडीच लाखाच्या वर पैसे आहेत ठेवलेले, त्याच्या नॉमिनी तुम्ही असल्यामुळे ते तुम्हाला मिळणार आहेत. तर त्या बाईंना ते देवासारखे होते, कारण त्यावेळेस त्या परिस्थितीत त्यांना अडीच लाख ही खूप मोठी किंमत होती.
हं.
तर अशा घटना आपण आजूबाजूला बघतो आणि त्या घडत असतात. त्याच्यामुळे आर्थिकदृष्ट्या साक्षर झाल्यावर तुम्हाला हे असे माहिती असणं, म्हणजे खात्यात कोण नॉमिनी आहे, आपल्या घरच्या कमवत्या व्यक्तींचं, इनफॅक्ट तुमचं पण इन्शुरन्स आहे का नाही, ते कुठल्या प्रकारचं आहे, तर या सगळ्या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे.
आणि अमृता, ते खूपदा असंही होतं की सुशिक्षित असणं म्हणजे आर्थिकदृष्ट्या साक्षर असणं असं नव्हे.
आणि याला दुसरा भाग कसा असतो की आपण एखाद्या वेळेस कसं म्हणतो की नाही, नाही तो माझा एरिया नाही, तो माझा भाग नाही, तो मा-, मी ते, तो माझा लुकआउट नाही, असं म्हणून युज्वली काय होतं, जसं तुम्ही म्हणता सुशिक्षित, तर चांगल्या शिकलेल्या महिला देखील काय करतात की नाही पैशाचे व्यवहार मी बघत नाही, आमच्या घरी माझे मिस्टरच ते बघतात, असं म्हणून त्याच्यात लक्षच घालत नाही आणि तो भाग पूर्ण दुर्लक्षित राहतो त्यांच्याकडून.
हं. हं.
तर याचे जे सर्कमस्टान्सेस आपण म्हणतो ते पु-, पुढे आपल्याला भोगावे लागतात. त्याच्यामुळे सुशिक्षित असलो, शिकलेलो असलो तरी हा जो ॲस्पेक्ट आहे, हा जो एरिया आहे आर्थिकदृष्ट्या साक्षर असणं, तर ते बँकेचे व्यवहार थोड्याफार प्रमाणात हे आलेच पाहिजे.
हं.
तर या गोष्टींची सवय ही आपली आपल्यालाच लावावी लागणार आहे.
अगदी खरं आहे तुमचं. तर मग या महिला आर्थिकदृष्ट्या साक्षर झाल्या म्हणजे नेमका त्यांना त्याचा काय फायदा होईल?
मी जसं म्हटलं की पैशाचं नियोजन.
हं.
आता समजा माझ्या घरी वीस हजार रुपये महिना येतो, तर ते आपण पन्नास तीस वीस टक्के अशा भागात भागात त्याला विभाजन करू शकतो. आता त्या साक्षर झाल्या म्हणजे काय झालं, तर त्यांनी पन्नास टक्के म्हणजे काय, त्या वीस हजाराचे अर्धे दहा हजार एक खर्चासाठी काढले, ज्या रोज लागणाऱ्या गोष्टी आहेत दैनंदिन जीवनात ते.
हं. बरोबर.
त्यातले जे तीस टक्के आहे ते तीस टक्के त्यांनी हौस मौज म्हणा किंवा अजून मनोरंजन आहे, कुठे कधी जाणं आहे, भेटवस्तू कोणाला देणं आहे समारंभांना वगैरे, यासाठी तो ठेवला, बरोबर आहे. उरलेला जो वीस आहे तो त्यांनी इन्व्हेस्टमेंट केला आणि तो करायलाच पाहिजे.
हं.
आता हीच टक्केवारी तुम्ही उलट दिशेने येऊ शकता. समजा एखाद्या वेळेस दिवाळीचा बोनस मिळाला किंवा चांगला परफॉर्मन्स अवॉर्ड मिळाला किंवा एखाद्या वेळेस रेग्युलर न येणारे पैसे तुम्हाला मिळाले, त्याचं नियोजन कसं करायचं?
हं.
तर मग ते आता एकदा मला पैसे मिळाले म्हणून मी ते उडवून यायचे का? नाही, मग ते उलट्या दिशेने यायचे. म्हणजे वीस लागणाऱ्या गोष्टींसाठी दैनंदिन, तीस आपण जो भाग ठेवलाय बाकी गोष्टींसाठी तसाच, मात्र पन्नास टक्के इथे हे मी माझे इन्व्हेस्ट करीन. तर असं जेव्हा आपली थिंकिंग प्रोसेस होती, विचार क्षमता होते, ही आर्थिकदृष्ट्या साक्षर झाल्यावर किंवा त्या गोष्टीत तुम्ही इंटरेस्ट घेतल्यावरच ती तुम्हाला सुचते.
हं. हं.
तर अशा पद्धतीचं नियोजन. त्याच्यानंतर इन्शुरन्स आपण घेतो, पण इन्शुरन्सचे पण प्रकार असतात आणि महिलांनी असं बिलकुल गृहीत धरून चालू नये की आम्हाला इन्शुरन्सची काय गरज, तर असं नाहीये.
हं.
आपल्याला हेल्थ प्लॅनमध्ये घरच्या सगळेच जे मंडळी कव्हर होऊ शकतात अशांचं असणं गरजेचं आहे. स्वतः महिलांनी स्वतःकडे लक्ष देऊन इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. त्याच्यात पण टर्म इन्शुरन्स असतो, लाईफ इन्शुरन्स असतो, कुठला मला कसा गरजेचा आहे हे त्यांनी त्यांचा तो निर्णय घेण्याची क्षमता डेव्हलप करायला हवी. त्याच्यानंतर त्याचे क्लॉज असतात, म्हणजे नुसता मी इन्शुरन्स घेतला, स्वस्त आहे म्हणून घेऊन घेतला टर्म इन्शुरन्स, असं करता कामा नये. मला तो कशासाठी लागणार आहे त्याचे क्लॉज मी नीट वाचून घ्यायला हवे. समजा हॉस्पिटलचा खर्च असेल तर त्याच्यात रूम रेंटचा एक क्लॉज असतो, तो मी समजून घ्यायला हवा. तर या सगळ्या गोष्टी नीट लक्षपूर्वक आपण विचार करून त्या ध्यानात घेऊन तसं कार्य काम करायला पाहिजे. तर आर्थिकदृष्ट्या साक्षर ही एक प्रोसेस आहे, कुठली पण गोष्ट एकदम होत नाही, it takes time, पण त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्यात इंटरेस्ट घेऊन लक्ष घालून सगळं करणं गरजेचं आहे. आणि एकदा आवड निर्माण झाली की माणूस मग त्याच्यात हळूहळू प्रगती करत जातो.
आपल्या देशामध्ये शासन, बँका सगळेच महिलांना आर्थिक साक्षरतेचे धडे मिळावे यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. तर याबद्दल आपण काय सांगाल?
हो, आता जसं शासनाचा चोवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी हा वित्तीय समजदारी समृद्ध नारी दोन हजार पंचवीस असं स्लोगन आहे.
हं. हं.
स्वतः रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे असं दरवर्षी घेतं. तर आपण जे म्हणतो की हिंदी पखवाडा, स्वच्छता अभियान असं असतं ना आठवडाभर चालणारं, तसं आजकाल फायनान्शियल लिटरसीचा पण आठवडा हा सगळीकडे साजरा होतो. तर यावर्षीचं स्लोगन हे आहे आणि त्यांनी स्पेशली ट्रायबल वुमनला फोकस केलेला आहे.
हं.
त्याच्यानंतर मार्चमध्ये ग्लोबल फायनान्स वीक आहे, तो पण जगभरात सगळीकडे साजरा होतो. यावेळेस तो मिड मार्चमध्ये आहे.
हं.
त्यांचं पण दरवर्षी एक वेगळी थीम असते आणि ती थीम डोळ्यासमोर ठेवून ते कार्यक्रम करत असतात. तर जसं मी म्हटलं की शासन, बँका या सर्वतोपरी याच्याशी प्रयत्नशील आहेत की गावात खेड्यापर्यंत लोकांपर्यंत देखील आर्थिक साक्षरतेवर ही माहिती पोचत राहावी. आता जर एक छोटं उदाहरण घ्यायचं झालं, जसं आता मी हे ग्लोबल मनी वीक म्हटलं, हा सगळा जगभरात साजरा होतोय आणि दरवर्षी होतो.
हं.
त्याच्यानंतर आता प्रगत देशांचं जर आपण डोळ्यासमोर उदाहरण ठेवलं तर तिथले लोक बघा कसं की जर जपान आपण उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं तर तिथे काकीबो कन्सेप्ट आहे. त्या एका जर्नालिस्ट होता, त्या महिलेने ती घरी सुरू केलेली आहे आणि त्याच्यात ते काय करतात, त्याला हाऊसहोल्ड लेजरच म्हणतात.
हं. हं.
म्हणजे घरी तुम्ही खात्यात, वही खात्यात खर्च आणि किती पैसे येणार आहे ते मी कुठे कुठे खर्च केलेत, त्यातल्या गरजा कोणत्या होत्या आणि गरजा नसलेला खर्च माझ्याकडून कोणता झाला याची सगळी नोंद ठेवतात.
हं.
तर इथे इतकं फेमस झालेलं आहे कारण याच्यावरून तुमच्या खर्चावर नियंत्रण राहतं, लक्ष राहतं. अशा ज्या गोष्टी आहेत या प्रगत देशाकडून पण घेण्यासारख्या आहेत, पण करतात लोक तशी.
हं.
म्हणजे प्रगत देशात पण आर्थिकदृष्ट्या साक्षरतेवर भर अगदी सगळ्या देशांमध्ये सुरू आहे आणि तिथले लोक पूर्वापासून ज्या पद्धती अशा चालू आहेत त्या पाळताना पण दिसून येतात.
तर मग तुम्ही काय सांगाल की महिलांनी बचत आणि गुंतवणूक कशी आणि कुठल्या पद्धतीनं करायला हवी?
तुम्ही चांगला प्रश्न विचारला, कशी आणि कुठे.
हं.
आता प्रत्येकाची किती कमाई आहे यावर हे अवलंबून असतं. तर महिलांनी सुरुवात करताना मी म्हणेल की जे सरकारी स्कीम आहेत त्याच्यापासून सुरुवात करावी. आता समजा याला आपण दोन भागात भागितलं, विभाजलं की नोकरी करणाऱ्या स्त्रिया आणि नोकरी न करणाऱ्या स्त्रिया.
हं.
तर आता आपण पहिल्यांदा नोकरी न करणाऱ्या स्त्रियांवर लक्ष देऊ की त्या नोकरी करत नाही म्हणजे त्यांच्या जो काहीच पैसे नसतात असं नसतं. कधीतरी कोणतरी घरी येतं किंवा त्यांना घर खर्चाला मिस्टरांकडून मिळत असतात असे थोडेफार पैसे, किंवा कधीतरी ते आपल्या आवडीतून ती वस्तू ज्यांना आवड आहे म्हणतो ना आपण, घरी थोड्या छोट्या प्रमाणात एखादा छोटा व्यवसाय करून पण त्या कमवत असतील.
हं.
मग अशा स्त्रियांसाठी कुठली माध्यमं उपलब्ध आहे तर फिक्स्ड डिपॉझिट.
हं.
सरळ बँकेच्या खात्यामध्ये आपले पैसे जमा करत राहायचे आणि त्याची एफ डी करायची. हे एकदम त्याच्यावर आपल्याला थोडंफार प्रमाणात जे काही टक्केवारी असेल तसं व्याज मिळतं.
हं.
हा सेफेस्ट मोड झाला. दुसरा रिकरिंग डिपॉझिट. रिकरिंग डिपॉझिट हे तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये पण करू शकता. याच्यात दरमहा तुम्ही त्याच्यात जमा करायचे, त्याला काय अगदी मिनिमम पासनं ते अवेलेबल आहे. आर डी तुम्ही जी तुमची म्हणजे आपण म्हणतो की तुम्हाला सहज शक्य होणार असेल अगदी हजार रुपये महिना, पाच हजार रुपये महिना, पाचशे पासनं जो शक्य असेल त्यानुसार तुम्ही त्याच्यात दर महिना जमा करू शकतात आणि पाच वर्षानंतर जर तुम्ही पाच वर्षासाठी ती घेतली असेल तर त्याच्यावरचं ते व्याज आणि ती सगळी अमाऊंट एकत्रित तुम्हाला मिळते. हे दोन याच्यात तर काय अगदी म्हणजे आपण कोणीही करू शकतं. आता पेन्शनच्या दृष्टीने बघू की त्या महिला अटल पेन्शन योजना आहे सरकारची, ती खूप म्हणजे अगदी मिनिमम याच्यात ती अवेलेबल आहे. जसं चाळीस वर्षापर्यंत तुम्ही ती स्कीम घेऊ शकता. तर तुमचं आताचं वय किती आहे आणि तुम्हाला किती तुमचा दरमहा तुम्हाला हवं आहे, म्हणजे साठ वर्षानंतर तुम्हाला किती तुमची पेन्शन मिळावी वाटतं, हजार रुपये महिना, दोन आहे, चार आहे, पाच, तर पाच हजार रुपये जर मला माझा महिना मिळावा असं वाटतं साठ वर्षानंतर, तर आता अगदी तुम्ही दरमहा खूप कमी किंमत ती त्या कॅल्क्युलेट करून ते आपल्याला सांगतात. हे ऑप्शन तुमच्यासाठी उपलब्ध आहे. ते तर पण तुम्हाला हक्काची पेन्शन म्हातारपणी मिळणार आहे. तर हे एक अटल पेन्शन योजना पण त्यांच्यासाठी खूप चांगला पर्याय आहे. आता तुमच्या ज्या प्रश्नातला दुसरा भाग होता की ज्यांना कमाईचे साधनं आहेत किंवा जे नोकरी करतात त्या महिलांसाठी कुठले पर्याय आहेत, तर त्या महिलांसाठी हा फिक्स डिपॉझिट आणि आर डी हा तर पर्याय आहेच. आता नोकरी करणाऱ्या महिलांचा जो आपण भाग म्हटलं त्याच्यात फिक्स डिपॉझिट आणि रिकरिंग डिपॉझिट हे दोन तर पर्याय आपण जे आता मगाशी बोललो ते येणारच. त्याच्यासोबत आपण गोल्ड ईटीएफ वगैरे घेऊ शकतो. गोल्ड ईटीएफ म्हणजे काय, तर मला स्थायी स्वरूपात म्हणजे फिजिकली सोनं घ्यायची गरज नाही, इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये मी ते घेऊ शकते. म्हणजे ते जेव्हा मला वाटतं की माझे एवढे पैसे जमलेले आहेत आणि ते त्यावेळेस मला ते वापस म्हणजे त्या प्रमाणात मला सोनं हवं आहे, तर एक तर त्या किमतीचं तुम्हाला ती अमाऊंट वापस मिळते किंवा त्या अमाऊंटचं तुम्हाला फिजिकली सोनं मिळतं. या याच्या सेफ्टी पण डोक्याला ताप नाही. म्हणजे मी सोनं घरी ठेवलं तर मला घरी माझं सोनं आहे चार ग्राम मी घेतलेलं, हे कुठं मग बाहेर कशी जाऊ, कुलूप नीट लावू का नाही, डोक्याला तो ताण राहत नाही. हा एक पर्याय खूप चांगला आहे. त्याच्यानंतर सोएरियन्स बॉन्ड असतात आणि हे बॉन्ड तुम्ही घरी बसून देखील वेगळे वेगळे घेऊ शकतात, कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्वतः आपलं एक ॲप आणलेलं आहे. ते स्वतः सर्वोच्च बँकेने आणल्यामुळे सेफ आहे, वापरायला सोपी आहे. तर तुम्ही जर ते ॲप डाउनलोड केलं, इझिली अवेलेबल आहे, तर त्याच्यात तुम्ही हे बॉन्ड्स खरेदी करू शकता. हे जे बॉन्ड आहेत हे काय असतं, सरकारच इश्यू करतं, त्याच्यामुळे तुमचे पैसे सेफ असतात. फक्त त्यांचं फंक्शनिंग कसं चालतं बघा, समजा शंभर रुपयाचा बॉन्ड असेल तर तो तुम्हाला नव्वद रुपयाला मिळतो. मग जो दहा रुपये असतं त्याच्यात तो व्याज प्रकार नको, तर ती जी व्हॅल्यू असते दहा, ती तुम्हाला ज्या पिरियड संपल्यावर शंभर रुपये कालावधी मिळतात. म्हणजे तुमच्या खिशातनं गेले नव्वदच, पण मिळताना शंभर मिळाले. हे बॉन्ड खूप चांगला पर्याय आहे. त्याच्यानंतर ट्रेजरी बिल असतात, ते अगदी तुम्हाला नव्वद, एकशे ऐंशी किंवा इतक्या कमी दिवसांसाठी पण मिळू शकतात. तर जशी गरज असेल त्यानुसार तुम्ही ट्रेजरी बिल मध्ये गुंतवणूक करू शकता. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आहे, त्याच्यानंतर पोस्टाच्या स्कीम आहेत, त्या सतत येत असतात. तर तुम्ही थोडंसं जर लक्ष दिलं तर ते त्याच्या टचमध्ये राहून आपण म्हणू आपल्याला ते पर्याय माहिती होऊ शकतात. पी पी एफ चांगला ऑप्शन आहे, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. त्याच्यानंतर नॅशनल पेन्शन स्कीम आहे. तर आपली जशी मी म्हटलं की आपली कमाई किती आहे त्यानुसार आपण ते साधनात निवडू शकतो. आता रिसेंटली दोन वर्षापूर्वीच्या बजेटमध्ये त्यांनी महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट आणली होती.
हं.
आता ती या मार्चमध्ये त्याची डेडलाईन आहे, तर दोन लाखापर्यंत तुम्ही त्याच्यात इन्व्हेस्ट करू शकणार होते. तर अशा स्कीम सरकार आणत असतं, त्याच्यावर आपण लक्ष ठेवायला पाहिजे.
मैत्रिणींनो, तुम्ही ऐकता आहात आमचा कार्यक्रम वनिता मंडळ आणि या अंतर्गत आज आपण ऐकतो आहोत आर्थिक सल्लागार अमृता देशपांडे यांची मुलाखत. आजकाल आपल्या देशामध्ये छोटे छोटे बचत गट दिसून येत आहेत, तर या बचत गटाच्या माध्यमातूनही महिला आर्थिकदृष्ट्या साक्षर होतात असं म्हणू शकतो आपण.
हो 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 खूप खूप मोठं मार्केट आहे बचत गटाचं जर आपण बघितलं. आणि महाराष्ट्रात जी मावी महिला आर्थिक कल्याण जे मंडळ आहे, मोठं ऑर्गनायझेशन, त्यांचं जाळं खूप मोठं आहे आणि महिला त्याच्यात खरंच खूप चांगली प्रगती करतायत.
हं.
तर त्याच्यामुळे त्यांना आपल्या हक्काची जी आहे ती कमाई उपलब्ध आहे.
पण ज्या स्त्रिया घरी राहतात, गृहिणी आहेत आणि तरी पण त्या काही थोड्याफार प्रमाणात पैसे कमावतात, तर अशा या गृहिणींसाठी बचतीचे आणखी कुठले कुठले मार्ग आहेत? ज्या त्याचं
घरगुती ज्या तुम्ही म्हणाल्या की ज्यांचं कमाई जी आहे ती अगदी कमी आहे, पण कुठली ना कुठल्या स्वरूपात आहे, तर अशा महिलांना आपण जसं म्हटलं की पाचशे रुपयापर्यंत रिकरिंग डिपॉझिट ते घेऊ शकतात पोस्ट ऑफिसचे, त्याच्यावर त्यांना व्याज मिळू शकतं.
हं.
त्याच्यानंतर फिक्स्ड डिपॉझिट ते बँकेचे बँकेमध्ये टाकू शकतात.
हं.
त्याच्यानंतर आपण पेन्शन योजना जी आहे त्याच्यात त्यांना हक्काचं स्वतःची पेन्शन उपलब्ध राहू शकते. म्हणजे मी आज अगदी पाच हजार किंवा दहा हजार रुपये महिना कमवते आहे, साठ वर्षाची मी झाल्यावर काय, तर हा काय हा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर राहणार नाही.
हं.
चाळीस वर्षापर्यंत त्यांनी मिनिमम जेवढं प्री ती अमाऊंट येते ती दरमहा भरायची आणि त्यांना साठ वर्षानंतर हजार रुपये, दोन हजार रुपये, पाच हजार रुपये जी काय हक्काची पेन्शन आहे ती मिळणार. हा एक चांगला पर्याय आहे.
हं.
त्याच्यानंतर जे आता मी म्हटलं की मार्च पंचवीस पर्यंत एक डेडलाईन आहे, महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट हे तुम्ही घेऊ शकता. हे मागच्या दोन वर्षापूर्वी बजेटमध्ये आलेलं आहे. आता याच्यात तुम्ही बघितलं ना तर साडेसात पर्सेंट तुम्हाला रिटर्न मिळतं टक्केवारी, आणि अगदी हजार रुपयापासून याची सुरुवात तुम्ही करू शकता.
हं.
हजार ते मॅक्सिमम त्याचे दोन लाखापर्यंत लिमिट आहे. तर असे जे छोटे छोटे पर्याय आहेत.
हं.
त्याच्यानंतर जे आपण गोल्ड ई टी एफ म्हटलं तर तशासारखंच तुम्ही काय करू शकता, आजकाल सगळेजण स्मार्टफोन वापरतात, त्या स्मार्टफोनमध्ये पण ॲप असतात.
हं. हं.
इमर्जन्सी फंड एक प्रोव्हिजन आहे, किंवा हे जे आपण खरेदी करू शकतो म्हटलं ना गोल्ड ई टी एफ, हे त्याच्यात देखील आहे. अगदी तुम्ही शंभर रुपयापासून ती गोष्ट खरेदी करू शकता. म्हणजे कुठल्याही वाटणं साहजिक आहे की मी पाच हजार किंवा दहा हजार रुपये महिना कमवते, पण आता सोनं ज्या पद्धतीने वाढतंय की मी नाही घेऊ शकत, तर नाही हा प्रश्नच नाही तिच्या डोळ्यासमोर.
हं.
शंभर दोनशे रुपये तिच्याजवळ आहे, ती त्या शंभर दोनशे रुपयाचं इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये सोनं घेऊन ठेवू शकते. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की थेंब थेंब तळे साचे. तिला जर माहिती असेल, वाटत असेल की तिच्या मुलीच्या लग्नापर्यंत आपण एक सोनं जमवून ठेवावं.
हं.
तर या पद्धतीने अगदी एवढ्याशा म्हणजे आपण हे म्हणू की पाच आणि दहा हजार रुपये महिना असणाऱ्या स्त्रिया देखील व्यवस्थित आपलं प्लॅनिंग आणि नियोजन व्यव करू शकतात.
पण आजकाल जसजशी डिजिटल प्रगती होताना दिसते तसतसे आर्थिक फसवणुकीचे प्रकारही खूप वेगानं वाढत आहेत. तर मग गुंतवणुकीमध्ये होणाऱ्या या फसवणुकीबद्दल काय सांगू शकाल?
हो, आता तुम्ही जर सध्या सगळ्या कोणाच्या फोनवर ला, फोन लावला तर एक कॉलर टून ऐकायला येते की डिजिटल अरेस्ट पासून कसं वाचायचं.
हं.
तर अशा फ्रॉड हे अधनमधनं वेगळ्या वेगळ्या स्वरूपात येत असतात. जसा वापर वाढतो आहे टेक्नॉलॉजीचा, हे सगळे त्याचे दुष्परिणाम पण, कारण जे लोक याचा गैरवापर कसा करायचा ज्यांना माहिती आहे ते असे माध्यमं आणतात. पण याला सरकार पण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतं माहिती, की जसं तुम्ही तुमची तुमचा ओ टी पी पासवर्ड जो आहे तो कोणाला शेअर करू नका. अगदी कोणी कुठूनही फोन केला, मी पोलीस बोलतोय, मी कस्टम अधिकारी बोलतोय किंवा मी हा अधिकारी बोलतोय, मी बँकेचा मॅनेजर बोलतोय, असं म्हणून जरी फोन केला तरी तुम्ही जो तुमचा पर्सनल या गोष्टी आहे ओ टी पी पासवर्ड हा कुठेही शेअर करू नका. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण जे आहे ना की जसं एखादी साईट उघडतो, मी बँकेची साईट उघडली तर तिथे तुम्ही बघा H T T P S येतो, तर एसकडे लक्ष ठेवायचं कधी. म्हणजे कुठलीही साईट, म्हणजे आजकाल क्लोन क्लोननी काय करतात, तशीच साईट बनवतात. मी एखाद्या बँकेची साईट मला उघडायची आहे तर तशीच साईट, म्हणजे मला खरी आहे का खोटी आहे समजत नाही, मग ते कसं समजवायचं, तर एस तिथे दिसतो, तो एस म्हणजे सेफ आहे, सेफ्टी आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर आता मी एखादी वेबसाईट उघडली तर तिथे तुम्हाला असं कुलपाचं चिन्ह दिसतं, लॉक, ते म्हणजे काय आहे तर ही साईट सेफ आहे. अशा पद्धतीने थोडंसं अलर्ट राहून तुम्ही लक्ष दिलं तर या गोष्टी तुमच्या हातनं अशा चुका होणार नाही, तुमचे पैसे सेफ राहतील. आणि इन केस असं झालं तरीही सरकारने तशी नियोजन करून ठेवलेले आहे की तुमचे पैसे जर डिजिटल पद्धतीने तुम्ही गमावले तर तात्काळ कुठे आणि कशी तक्रार करायची हे देखील तुम्हाला सगळीकडे ती माहिती उपलब्ध आहे. तसे ठोस पावलं लागलीच घेतले, तुमचे कार्ड वगैरे सगळं तुम्ही ब्लॉक करून टाकले अकाउंट वगैरे, तर त्याच्यानंतर परत त्यातनं पैसे जाणं अशी घटना होत नाही, ते तिथे त्याला थांबा लागतो.
जर एखादी महिला सिंगल पॅरेंट असेल आणि तिच्यावर साऱ्या घराची आर्थिक जबाबदारी असते, मग अशा स्त्रियांच्या जबाबदारीबद्दल आपण काय सांगाल?
हो, आजकाल सिंगल पेरेंट्स आपल्याला बरेच ठिकाणी बघायला मिळतात. आता त्या एकट्या कमवणाऱ्या म्हटल्यावर त्यांच्या पल्ल्याची जबाबदारी त्यांच्यावरच असते. तर आपण जे म्हटलं की त्यांना मग आर्थिक नियोजन कसं करायला हवं, तर त्याचा शिक्षणाचा भाग आहे, त्यांचा दैनंदिन खर्चाचा भाग आहे, त्याच्यानंतर त्यांचं पुढचं म्हणजे मुलगी असेल तर तिच्या लग्नाची जबाबदारी आहे शिक्षणानंतर, मुलगा असेल तरी स्वतःची स्वेच्छानिवृत्ती आहे, एक वेळ वयानंतर त्यांना पण निवृत्त होणं आहे, त्याच्यामुळे स्वतःकडे लक्ष देणं आहे.
हं. हं. हं.
तर अशा जर फेजेस आपण त्याच्या पाडल्या त्यांच्या वयानुसार तर अजून याला आपली क्लॅरिटी लक्षात येईल आपल्याला. जसं मला जर मुलगी असेल आणि मी सिंगल पेरेंट आहे तर मुलीसाठी मी कुठल्या योजना घेऊ शकते, तर सुकन्या समृद्धी योजना आहे, ते एक्सक्लुझिव्ह मुलींसाठी खूप चांगली योजना आहे.
हं.
त्याच्यानंतर आता मुलगा आहे का मुलगी आहे म्हणजे हा भेद नाही, असं म्हणू की आपल्याला काही एक अपत्य आहे तर त्याच्यानुसार मग तुम्ही पीपीएफ काढू शकता. पब्लिक प्रॉव्हिडंट फंड आहे, पंधरा वर्षाचं नियोजन आहे, ती एक चांगली तरतूद आहे. त्याच्यानंतर म्युच्युअल फंड, पण जर तुम्हाला त्याचा अभ्यास असेल तर मंथली तुम्ही त्याचा देखील प्लॅन घेऊ शकता.
हं.
जे रजिस्टर आहेत, जे सेबी म्हणजे सेक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाने रेग्युलेट केलेले आहे, तर अशा थोडासा म्हणजे अलर्ट राहून त्या गोष्टींचा अभ्यास केला तर तसे प्लॅन पण तुम्ही नक्कीच घेऊ शकता.
काही अगदी अल्प उत्पन्नवाल्या स्त्रिया असतात, घरकाम करणाऱ्या स्त्रिया, छोटे छोटे काम करणाऱ्या स्त्रिया, ज्यांचं उत्पन्न अल्प असतं आणि त्यांना एवढं काही त्या सगळ्या गुंतवणुकीबद्दल फारशी माहिती नसते, तर मग अशा स्त्रियांनी कुठे गुंतवणूक केली पाहिजे?
अल्प उत्पन्न असलं तरी पण मग जे आपण म्हटलं की सेफ कुठले फॉर्म असतात तर ते सरकारचे, तर सरकारी माध्यमच त्यांनी निवडायला पाहिजे.
हं.
आता जसं मग अशी तुम्ही सेल्फ हेल्प ग्रुपचं म्हणला तर प्रत्येक बँका कशा कार्य करतात आपण जर म्हटलं शासन, तर आर सेती म्हणून त्यांचं एक हे आहे म्हणजे फॉर्म आहे, त्यानुसार पण ते त्यांना फायनान्शियल ट्रेनिंग देत असतात.
हं.
म्हणजे कुठल्या स्कीम या सरकारच्या त्या त्यांच्या कमाईत बसणाऱ्या आहेत, या स्पेशल तिथे रन होतात आणि त्या माध्य स्कीमचा वापर आणि या बदलत असतात, म्हणजे काही काळासाठी येतात, महिन्यांसाठी असतात, तर ती त्यांची कमाई आणि त्यांची गरज याचं नियोजन बघून त्या घेऊ शकतात.
हं. हं. तर जाता जाता आमच्या मैत्रिणींना आर्थिक गुंतवणूक आणि बचतीबद्दल काय टिप्स द्याल?
मी सांगेल की तीन वा लक्षात ठेवा, वाचवा, वाढवा आणि वाटा. आता वाचवा म्हणजे आहे तर त्यातनं कसं वाचवायचं हे आपल्याच हातात आहे.
हं.
वाढवा म्हणजे हा इन्क्रीजिंग ट्रेंड ठेवा, वाढवता.
हं. हं.
आज मी पाच हजार रुपये महिना सेव्ह केला या महिन्यात, पुढच्या महिन्यात मी चारच हजार केला, तीन हजार, असं न होता मी कसा जास्तीत जास्त वाढवू याच्यावर लक्ष केंद्रित करा.
हं.
आणि वाटा म्हणजे काय, तर जसं आता आपण इतके मुद्दे इथे बोललो त्याच्यात आपण सिंगल पालकांचं पण उदाहरण डोळ्यासमोर घेतलं. मृत्यूपत्र व्यवस्थित ठेवा किंवा त्याचं जे तुमचं विल असते ती लवकर बनवून ठेवा, म्हणजे त्याच्यानंतर तुमच्या कमाईत आता जसं तुम्ही बरेच इन्व्हेस्टमेंट प्लॅन घेतले, मुलाच्या नावाने घेतले, स्वतःच्या दोन मुलं असतील त्यांच्या नावाने घेतले, नंतर त्यांच्यात परत वाद नको, इतक्या व्यवस्थित पद्धतीने ते वाटून ठेवायला हवे.
हं. हं. हं.
म्हणून हे तीन वा नेहमी लक्षात ठेवायचे. दुसरा मुद्दा, इम्पल्स बाईंग थांबवायचं. म्हणजे जे मला असं वाटलं की ही गोष्ट मला घ्यायची आहे ती पटकन घेऊ नका.
हं.
खूपच इच्छा झाली तर कार्टमध्ये पार्क करून ठेवा आणि दोन दिवस वाट पहा, चोवीस तास वाट पहा, तुम्हाला लक्षात येईल की मला त्या वस्तूची गरज नाहीये. आणि जर खरंच गरजेची असेल तर मात्र ती अवश्य घ्या. याने तुमचा अनावश्यक खर्च बऱ्याच प्रमाणात कंट्रोलमध्ये राहतो.
हं.
तिसरी गोष्ट कायम लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्टीची कॉस्ट पर यूज काढायची सवय लावा. मला असं वाटलं की एखादी साडी मला घ्यायची आहे, आवडली म्हणून घ्यायची आहे, माझ्या घरच्या नातेवाईकांचं लग्न आहे, पाच हजार रुपयाची साडी आहे, ती मी कितीदा घालणार आहे, हे डोळ्यासमोर ठेवा.
हं.
मी ती लग्नात घालणार आहे आणि त्याच्यानंतर मी सहा आणि सात महिने त्या साडीला हात पण लावणार नाहीये, म्हणजे मग कितीदा मी ती साडी वापरणार आहे, तर पाच हजाराला तेवढ्यानी भागा, ज्याला आपण नंबर ऑफ यूज म्हणतो. आणि मग ती अगदी मी तीन आणि चारदा घालणार असेल तर पाच हजार रुपयाची साडी घेणं तितकं फायदेशीर नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण जर विचार केला तर नक्कीच आपली गुंतवणूक, बचत ही व्यवस्थित पद्धतीने चालत राहील आणि याचा फायदा हा आपल्यालाच होणार आहे.
हं.
तर इमर्जन्सी फंड हा आपल्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. मगाशी आपण बोलताना म्हटलं की ॲप जे आहेत वेगळे वेगळे, आपण जे डिजिटल ॲप वापरतो त्याच्यात एक इमर्जन्सी फंड हे ऑप्शन असतं.
हं.
त्याच्यानंतर बँकांचे जे ॲप आहेत तिथे पण ते ऑप्शन असतं. त्याच्यात तुम्ही जसं माझ्याकडे शंभर, दोनशे, चारशे, पाचशे जे काय असं वाटलं की ह्या माझ्याजवळ शिल्लक उरलेले पैसे आहेत, सध्या हे कुठे लागणार नाही, तर ते तुम्ही तिथे पार्क करून ठेवू शकता आणि गरजेच्या वेळी ते वापरू शकता. युजली म्हणजे कमाई मला नोकरी करणारी स्त्री असेल तर तिने देखील कसं डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे की एखाद्या वेळेस तिची नोकरी सुटली किंवा तिने ब्रेक घेतला तर आपला इमर्जन्सी फंड कसा असावा आयडियली, तर दरमहा मला जर वीस हजार रुपये माझा खर्च आहे तर एक नोकरी सुटल्यानंतर किंवा सोडल्यानंतर जर मी सहा महिन्यात का होईना निश्चिंत राहू शकली पाहिजे, म्हणून त्याला जर तुम्ही भागलं तर एक लाख वीस हजार रुपये होतील.
हं.
म्हणजे एवढा इमर्जन्सी फंड माझ्याजवळ असायला हवा. त्यासाठी मला दरमहा किती बाजूला काढायला पाहिजे पैसे, त्यांनी भागितलं तर तुम्हाला किती महिने तसे पैसे साईडला ठेवावे लागतात याचं कॅल्क्युलेशन समजेल.
तर अमृताताई, आज तुम्ही इथं आलात आणि महिलांची आर्थिक साक्षरता काळाची गरज याविषयी आमच्या मैत्रिणींना इतकं छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Akashvani Nagpur मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.